नमस्कार मंडळी DK khare Official YouTube channel सगळ्यांना स्वागत छे.
नमस्कार नमस्कार नमस्कार
या शेत आपला शाळा मित्र मंडळीशी पहिली पशी ते बारावी पर्यंत आम्ही एकत्र होतो.
आता करा उमाकडे करा उमाजी करा
या शेतकरी शेत आता सध्या या व्यापारी शेत कांदा व्यापारी या बी शेतकरी शेत. हा मोठा शेतकरी शे एकदम मोठा.
म्हणजे बावीस सरपंच शे भाऊ तो.
पन्नास बिघाना
बावी सरपंच. आणि या बी शेतकरी शेत.
डाळिंब बागायतदार
आणि मीच फक्त तिकडे मीच तिकडे नोकरी
डाळिंब बागायतदार. हे अशी आमनी गँग शे जुनी गँग. सध्या आम्ही कार्यक्रम चालू शे. ही बसेल छत सर चावळा बोलाले. या आमना आता gappa चालू शे जुन्या पुराण्या. दोन हजार चार मा आम्ही दहावीला होतो. दोन हजार सहा मा बारावीला होतो. आणि मला वाटतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून आम्ही पहिली पहिली दुसरी पासून एकत्र होतो.
एकत्रच राहू
अहो भाऊ शका.
फार अगोदर
अहो दकावाले लहानपण कीर्तिमान शे आणि अहो फार कुस्त्या केले लहानपणी. मोठमोठा पहिला हारायची आणि एक पाय ना आपण कशी दगाड पाय दगाडतो ना. अरे पाय दगाड.
गेरस
पण इथला आगाऊचे वा अहो भाऊ व्यापारीचे. अहो कांदा व्यापारीचे मोठा व्यापारीचे.
कांदा व्यापारी
पहिले छोटा होता आता मोठा होई घ्या.
कांदा कांदा बिंदा होता.
तो आता काय आमले काय ओळखत नाही. आता का कामे काजे येईल म्हणून तो कार्यक्रमचे म्हणून ओळखच तो आमले आता.
पन्नास टारल्या एकच दिवस विकला
आता हा मोठा डाळिंब व्यापार बागायतदार शे अविनाश बांबरे. आणि आमना भावी सरपंच आमना अतिशय चालू होता यातले सरपंच करण्याचे गावनं.
बावी उमाजी उमाजी
आणि त्या कायम समाजसेवा करतस. समाजसेवा फार आवडते त्यासले.
आणि या डेप्युटी.
आणि यासले डेप्युटी करण्याचे. या पाहिजे परवीन हिरे.
आणि या डाळिंब बागायतदार शेती
परवीन हिरामन हिरे. हा या कांदा बागायतदार शेत. या मोठा बागायतदार शेत.
आणि हो आता टमाटा किंग शे म्हणा
हा या को या कोणा
बाबा आता रे काय काय चालतं
हो, टमाटा किंग.
या टमाटा बागायतदार.
किंग म्हणा रे टमाटा किंग हा.
किंग टमाटा किंग. सगळा शेतकरी शेत आमनाकडे.
उमाजी उमाजी सरपंच दादा डेपोटी आणि या बाकीना सदस्य त्या ते अडीच अडीच वर्ष
आले. हा. हा. सदस्य.
अडीच अडीच वर्ष ना वाटा पाडी घेऊ
वाटापाडी घेते मग मग गोकुळजी भाऊकडे जाई
हा ते बावी बावी डेप्युटी जशी सांगते तसे करू आपण.
हा. सांगा हो डेप्युटी.
सांगा हो.
हा नाही आम्ही नाही काही सांगतो नाही नाही आमचं काही मत नाही
अहो तुमचं मत मांडा ना तिथं
अहो तुम्ही बावी डेप्युटी.
नाही भावी डेप्युटी आहे मी मी-
हा.
गोकुळजी भाऊला विचारणं पडी पहिले
हा बस
अ,
त्यांना विचारावं लागेल मला आम्ही भाऊ इथे
त्या कोण तुम्हाला मेहन भाऊ मोठा मेहन भाऊ
हा हा
हा
अरे तिथं सांगा तिकडे बघून सांगा.
फोन लावू का त्यांना?
हा
फोन लावू.
हा गोकुळजी भाऊ त्यांना फोन लावून
माझ्याकडं नंबर आहे ना आला असेल तो इथं
दोन शब्द सांग बुवा.
उमाजी विषयी म्हणजे उमाजी विषयी तसे नाही उमाजी विषयी तुम्हाला काय म- मत काय हरकत काय सरपंच पडाल काय हरकत
अहो काही अडचण नाही उमरविषयी काही अडचण नाही सरपंच विषयी तडफदार माणूस आहे
करा नका नाही बुवा असे लायक लायक
मा
तडफदार माणूस आहे काही म म
शका नाही तो सरपंच ना नाही तर आमले लोक हाकले तिथे अजून मत मागायला गोष्टी
दादा डेपोटी न उमाजी सरपंच
नाही ते आमल्या गाव मारती बाहेर निघणं पडी नाही का
हा असे नको आलं का
बर
या या ती मागे त्यासनी गाव करता भरपूर साथ दिली
शेत ना
भरपूर साथ
यास जो सरपंच वैनात भावी तर अधिक चांगलं उत्तम प्रगती.
पण काही लोकांना असे आक्षेप शे की त्यासनी त्या कोणत्या ते शेतकरी ना फॉर्म भरा मग त्यांनी गैर गैरव्यवहार करायचे भाई घोटाळा करायचे.
का नाही मिस्टेक करेल होती तो पण आता सुधारी येणार असेल बरं का आता सुधारी येणार
कोणता फॉर्म भरा त्या त्या कोणती योजना होती ती कृषीने कृषीने कोणती योजना होती ती?
तुम्ही दरिद्र कस
ते कृषी अधिकारी नाही ते पीक
ते नाही हो. पीक पीक विमा पीक विमा
पीक विमा पीक पाणी
विमा
पीक विमा मा घोटाळा काय म्हणे त्यासनी
काही घोटाळा केलाय का काही घोटाळा केलाय का त्यांनी
नाही का नाही काय काहीच नाही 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 काहीच नाही
हा काय काहीतरी कडबड घोटाळा करायचे
हा नाही नाही
नाही काही पेपर गेले नाही म्हणे काहींचा फॉर्म भरला नाही म्हणे
अशा लोकांना आरोप शे बा असे.
ज्या ज्या व्यक्तीसली पीक विमान काही समजे नाही उमेश भाऊने घर परत जाईसन त्यासना पीक विमान सगळं कम्प्लीट कर देईल आणि पीक पाणी नवी कम्प्लीट कर देईल
त्यांनी.
हा तसे वय तर लोक मत देते बरं.
नाही
नाही नाही
का हो तुम्हाला काय मत शे
त्याबद्दल काही शंकाच नाही.
ओ बावीस सरपंच शेत त्या आनंदपूर गावातला.
हा.
हा.
अरे बा किड बी लाग पा ऐकाले.
एक किड इला आणखी एका येईल हा पिनू काका विचार
ते
हा याव.
हे आमच्या कंपनीचे साहेब आहे प्रॉमिस.
हे साहेब आहे का कंपनीचे? कोणत्या कंपनी माझ्यात तुम्ही प्रॉमिस.
प्रॉमिस हा मग
बॅटरी गेलो
काय बोलो बोलो काय बोलो बोलो बोलो
मग विमान मारा पाहिजे ना आपण मग
बोलो औषधांचा खूप रिपोर्ट आहे त्यांचा.
बोलो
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 हा बोलो
औषध
औषध हे ते काय कार्य करतो होते?
हा बरोबर याकडे पाय
उमाजी त्याच्याकडे फिराव राह उमाजीकडे फिराव हा बावीस सरपंच या बर
माझीकडे घ्या.
मग याच नावाचे तुम्हाला काय मत शे?
का नाही नाही काही अडचण नाही कस काय शे उमाजी
ओ लाईव्ह चालू आहे ना.
युट्यूबले चालूच आहे ते ऑनलाईन.
आयलंय.
मंडळी हा व्हिडिओ निवड करमणुकीसाठी होता. कोणी मनवर घेऊ नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.